संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. लोक शंभर टक्के भाजप विचारधारेकडे वळतील - उद्योजक सागर नलवडे. प्रभाग सात मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने भाजप आपले संपूर्ण लक्ष मतदारांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित केलं आहे. भाजपचे सर्व उमेदवार जनसंपर्क आणि सरकारी योजनांच्या आधारावर आपला प्रचार जोरदारपणे करत आहेत. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला गती दिली आहे. प्रभाग सात मधील उमेदवार सागर सर्जेराव नलवडे आणि सारंगा दीपक कदम यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह घरोघरी भेट, घर टू घर प्रचार मोहीम सुरू केली आहे. या भेटीदरम्यान उमेदवारांकडून भाजप सरकारने नागरिकांसाठी राबवलेल्या महत्त्वाच्या योजनांचे महत्त्व मतदारांना समजावून सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजना आणि पीएम किसान योजना यासारख्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून पक्षाने केलेल्या कामावर भर देण्यात येत आहे. उमेदवारांच्या या प्रयत्नांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे भाजपच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. या प्रचार फेरीत अमृत शिंदे, दीपक कदम, स्वप्नील पाटील, वासुदेव देशमुख, किरण मोरे, सचिन खारगे, ऋषिकेश जाधव, ऋषिकेश फाटक, संकेत उरुणकर, हर्षवर्धन कदम आणि सुरेश भंडारे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार नागरिक हो, प्रभाग क्रमांक सात मधून मी सारंगा दीपक कदम उभी आहे. भारतीय जनता पार्टी. इथे रस्ते, गटारी, पाणी, स्वच्छता, लाडकी बहीण योजना चांगली आहे. अयोध्येचं राम मंदिर हे मोदींचं काम चांगलं आहे आणि आपण आम्हाला पाठिंबा द्यावा हीच इच्छा आहे आणि आपण आम्हाला सहकार्य करावे.
नमस्कार. प्रभाग सात मध्ये आज आम्ही सौ सोनाली सागर नलवडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सौ अ,
सारंगा दीपक कदम.
आणि अ, माझा सागर सर्जेराव नलवडे यांचा आम्ही प्रचार सुरू केलेला आहे. लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोक लाडकी बहीण, पी एम किसान, पी एम आवास याचे फायदे मिळालेले आहेत लोकांना आणि लोक शंभर टक्के भाजपच्या विचारधारेवर वळायचं अ, लोकांनी निश्चय केला असं एक आम्हाला वाटायला लागलं इथं आल्यानंतर. आज आम्ही शिक्षक कॉलनी व अ, लकी चायाच्या मागचा भाग हा कव्हर करतोय. लोकांचा रिस्पॉन्स बघून असं वाटतंय की शंभर टक्के यश हे भाजपच्या प- पदरात ऑलरेडी पडलेलं आहे. आता फक्त औपचारिकता राहिलेली आहे. तर सगळ्यांचा असाच आशीर्वाद असू दे. आम्ही तुम्हाला स्वच्छ पाणी, रस्ते, गटारी आणि लाईट या मूलभूत गरजा आहेत, तुमच्या मूल मूलभूत हक्क आहे, तो तुम्हाला देण्याचं आम्ही आश्वासन देणं चुकीचं आहे. त्या तुम्हाला आम्ही देणं आमचं कर्तव्य समजतो. तुम त्यासाठी तुम्हाला आमच्या कधीही दारात कुणाच्या यायला लागणार नाही की आश्वस्त करतो. फक्त तुम्ही एकदा तुम्ही आ- आमच्या पाठीवर तुमचा हात ठेवा आणि तिथून पुढची पाच वर्ष तुमची सुखकर बनवायचं क- सगळं कर्तव्य आमचं असेल, एवढंच आश्वस्त करतो आणि थांबतो.